नमस्कार मंडळी, सध्या मालिकांना टी आर पी खूपच महत्त्वाचा मानला जातो. झी मराठीचं सांगायचं झालं तर गेले दोन आठवडे शिवा ही मालिका झीच्या मालिकांमध्ये अव्वल स्थानी होती. पण आता शिवाचं अव्वल स्थान काढून पारू ही मालिका झी मराठीवरील पहिल्या क्रमांकाची मालिका ठरली आहे. पारू या मालिकेत गेल्या आठवड्यात सात दिवस सात सत्य हा सिक्वेन्स सुरू होता. यासोबतच बरेचसे ट्विस्ट सुद्धा पाहायला मिळाले. तर या सिक्वेन्सला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामुळेच पारू या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट चारवरनं थेट तीन पॉईंट नऊपर्यंत पोहोचला आहे. तर शिवा या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट सहा आहे. त्यामुळेच पारू ही मालिका या आठवड्याची झी मराठीवरील नंबर वन मालिका बनली आहे. झी मराठीवरील गेल्या आठवड्याच्या टॉप थ्री मालिका सांगायच्या झाल्या तर पहिल्या क्रमांकावर पारू आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर शिवा आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मी निवास ही मालिका. तर झी मराठीवरील कोणती मालिका तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.